पोलिसांनी ट्रकमधुन पकडला 29 लाखांचा गुटखा. अप्पर पोलीस अधीक्षक थोरात यांच्या पथकाची कारवाई. शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा घेऊन जाणारा आयशर ट्रक अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या पथकाने नांदुरा शहरातील रेल्वे गेटजवळ नाकाबंदी करून काल 2 एप्रिलच्या रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान पकडला. यावेळी पोलिसांनी 29,76,000चा प्रतिबंधित गुटखा व ट्रकसह तब्बल 45,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी व त्यांच्या पथकाने नांदुरा शहरातील रेल्वे गेटजवळ नाकाबंदी करत आयशर ट्रक क्रमांक MH 28 BB 7206 यास थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित असलेला व आरोग्यास हानिकारक असलेला गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू, राजनिवास, विमल पान मसाला तंबाखू, विमल तंबाखू असा लाखो रुपयांचा गुटखा जप्त करून कपिल राजू मिरेकर वय वर्षे 24 राहणार देऊळगाव राजा, दीपक नागप्पा काटकर वय वर्षे 45 राहणार चिखली या दोघांविरुद्ध नांदुरा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.